आधी मराठवाडा तहानलेला, पावसाची प्रतीक्षा, आता मराठवाड्यात पुराचा धोका निर्माण, पिकांचं नुकसान. आधी मराठवाड्यात दुबार पेरणीचे संकट, आता पेरलेलं पीक तर गेलंच, शेतीही घसरली. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी अनुभवलेली निसर्गाची ही दोन रूपं. जो मराठवाडा वर्षानुवर्ष तहानलेला होता त्या मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात यंदा मात्र पूरस्थिती पाहायला मिळाली. असं का झालं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. ही पूरस्थिती नेमकी कशामुळे उद्भवली, यामागे काय कारणं आहेत, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. ज्या गावांमध्ये वर्षानुवर्ष पाऊस पडत नव्हता, तुरळक पावसावर इथली शेती तग धरून होती, धरण कधी भरणार ही आशा कायम होती, त्या ठिकाणी यंदा मात्र पावसाने धुमाकूळ घातला. पावसाविना भेगा पडणारी जमीन यंदाच्या पावसाने खरडून गेली. 15 दिवसांत पडलेल्या पावसाने नद्या भरल्या, धरणे भरली आणि शेती वाया गेली. कारण साचलेल्या पाण्याने पिकांचा चिखल झाला. कमी वेळात जास्त पाऊस झाल्याने शेतीचे आणि शेतकऱ्यांचे हाल बेहाल झाले. 2006 नंतर पहिल्यांदाच मराठवाड्याने हा भयंकर पूर यंदा अनुभवला. पण असं का झालं? याचं सगळ्यात पहिलं कारण आहे कमी दाबाचे क्षेत्र. बंगालच्या उपसागरात लागोपाठ कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं. त्याचाच परिणाम म्हणून विदर्भ, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या परिसरात मोठा पाऊस झाला, असे जाणकारांचे म्हणणे आहे. कमी वेळात जास्त पाऊस पडण्याला वाढणारे कार्बन उत्सर्जन आणि ग्लोबल वॉर्मिंग कारणीभूत आहे. पण या परिस्थितीला केवळ हवामान बदल हेच एक कारण आहे का असं म्हणता येणार नाही. या परिस्थितीला तिथली भौगोलिक परिस्थितीही कारणीभूत आहे. मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्रात जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होण्याचं प्रमाण कोकणासारख्या प्रदेशांच्या तुलनेत कमी आहे. त्यामुळे अतिवृष्टी किंवा मुसळधार पावसाचे पाणी वाहून न जाता साचून राहिलं. परिणामी पिकं कुजून गेली. खरं तर सप्टेंबर महिन्यात पडणारा पाऊस हा परतीचा पाऊस होता. त्यामुळे वातावरणानुसार जमिनीची पाणी शोषून घेण्याची क्षमता या काळात जवळपास संपलेली असते. अशा वेळी झालेला पाऊस नुकसान करणारा असतो. त्यात मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात झालेला पाऊस हा प्रमाणापेक्षा जास्त होता. त्यामुळे पावसाचे पाणी जमिनीत मुरले नाही, त्याचा निचरा झाला नाही आणि म्हणून ते पाणी साचून राहिले. सोयाबीन, कापूस, उडीद, तूर, मूग अशी पिके या पाण्यात वाहून गेली, कुजून गेली. काही भागांत धरणांमधून अवेळी केला जाणारा विसर्ग ही शेती पाण्याखाली जायला कारणीभूत असल्याचं बोललं जातंय. धरणांमध्ये साचलेला गाळ काढणे, धरणांच्या दारांची देखभाल करणं याकडेही दुर्लक्ष झाल्यानं पाण्याचा विसर्ग होण्याचं वेळापत्रक बिघडलं गेल्याची तक्रार होत आहे. सोबतच नद्यांमध्ये होणारं अतिक्रमण हा देखील कळीचा मुद्दा आहे. नद्यांच्या आसपास अवैध वाळू उपसा होतो, त्यावर कुणाचाही नियंत्रण नाहीये. वाळू उपसा, सिंचन आणि अतिक्रमणाने नद्या ठरवल्या गेल्या पात्र बदलली गेली. त्यामुळे पावसाचं पाणी नदीमध्ये न राहता प्रवाही होऊन पुढे गेलं. जे पाणी जिथं जिरायला पाहिजे ते तिथं न राहता पुढे वाहून जातंय. याचा परिणाम धरणांमध्ये गाळ साचतो आणि अवेळी धरणाचे दरवाजे उघडले जात आहेत. ते पाणी शेतीमध्ये, गावांमध्ये शिरलं आणि पूरस्थिती निर्माण झाली. खरं तर गेल्या 15 दिवसांत म्हणजे सप्टेंबर महिन्यात कमी वेळात जास्त पाऊस झाला हे खरं आहे. पण त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे पाण्याचा निचरा न होणं. पूर रेषेवर अनधिकृत बांधकाम होणं हे आता सगळीकडेच झालंय. पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूरमध्येही शहरी भागाला पुराचा वेढा पडण्यामागे हेच मुख्य कारण होतं. तसंच चित्र यंदा पूरग्रस्त भागात पाहायला मिळत असल्याचं जाणकारांचं मत आहे. म्हणजे रस्ते, रेल्वे, रूळ आणि घरं, इमारती उभारताना पाण्याचा निचरा कसा होणार, त्याचा मार्ग काय, याचा विचार केलेला दिसत नाही.
डोंगराळ भागात सर्रास वृक्षतोड करणं हे सुद्धा महागात पडलं आहे. यामुळे पूरस्थिती उद्भवल्याचं सांगितलं जातंय. महाराष्ट्राच्या आधी पंजाबमध्येही पूरस्थिती निर्माण झाली होती, पण महाराष्ट्राची परिस्थिती अधिक गंभीर आहे. पंजाबमध्ये 1 लाख हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय. पंतप्रधान मोदींनी परिस्थितीची पाहणी केली. त्यानंतर केंद्र सरकारने पंजाबला 1600 कोटींची मदत जाहीर केली. आता महाराष्ट्रात पंजाबच्या तुलनेत अधिक नुकसान झाले आहे. कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली आहे. सरकार ओला दुष्काळ जाहीर करणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. सध्या तरी सरकारकडून पाहणी दौरे, नुकसानीचे पंचनामे केले जात आहेत. सरकारकडून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही असं सांगितलं जातंय. सोबतच तात्काळ मदतीचे आश्वासनही दिलं जातंय. पण राज्याच्या तिजोरीवर येणारा भार पाहता भरीव मदतीची अपेक्षा नाहीये. बँकांनी काही महिने कर्जवसुली करू नये असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. पण यंदा नुकसान सिद्ध झालंय की सावरणार तरी कसं, हा प्रश्न आहे. पिकांचं नुकसान झाल्यानं आर्थिक संकट ओढावले आहे. आभाळ फाटलं तर ठिगळ कुठं कुठं लावणार, याचं उत्तर कोण देणार? आता सरकारनं मदत केली नाही तर पावसानं झोडपलं आणि राजाने मारलं तर जायचं कुठं, असा सवाल शेतकऱ्यांसमोर उभा ठाकेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि न्यूज मराठी लाईव्हला सबस्क्राईब करा. धन्यवाद.